नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मसने. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Prasad YT. तर मी आलो आहे आमच्या फाटीवर. 31 डिसेंबरला शेलू फाटी आहे. तर आलो आहे फाटीचं बघायला काय काय नाही सध्याची स्थिती. तर बनवली तर आहे फाटी, फाटी आपल्या बघू शकता. आणि आता रेसल पण द्यायला आलो आहे. आपला जीवा आहे शेलूचा, शेलू एक्सप्रेस जीवा. आणि आमच्या भाऊजींचा सर्जा का सूर्या म्हणून एक नवीन खरेदी झाली ती आहे. तर चला दाखवतो, फाटी पण दाखवतो आणि आमच्या जीवाचा एक रेसल आहे ती पण बघू आपण. हे बघा, रेसलला आमच्या गावातली बायला पण आले. कसं आमच्या गावाल्यांचा नाद नाही, कधी पण रेसल येते. काय दादा,
हा.
कोण एकटा झालाय का अजून कुठे पोरा?
येतो ना मयूर बीर येतो ना.
मयूर येतो ना, तेव्हा गाड्या बनवल्यात रेसलसाठी. 31 डिसेंबरला तुम्ही सर्वांनी या. काय रे दादा, येतील ना, येशील ना 31ला?
नक्कीच नक्की नक्की नक्कीच येणार आम्ही.
युट्यूब आहे का आता?
कशी वाटते शेलू फाटी तुम्हाला? काय बोला दोन शब्द?
चांगली आहे, चांगली शेलूवाडी चांगलीच आहे.
हा, तुला काय वाटतं?
नियोजन तर चांगलंच होणार 100%.
100% दादा. तुम्ही पण या. तुम्ही कुठून आले सांगाल एकदा, नाव वगैरे सांग ना.
आम्ही डेंगडीवरून आलो.
नाव सांग ना एकदा.
जितू वावरे.
इथं अरे का, ये नक्कीच 31 डिसेंबरला.
नक्की नक्की येणार, नक्की येणार.
हे बघा भाऊजी पण आलं. काय नाव रे आता, नाव काय पहिलाचा?
सूर्या.
सूर्या. बघा सूर्या वाजलं रे भाऊजी. योगेश शेठ, गुरु शेठ आलाय का? मला वाटलं जीवा आणणारच. चला, गुरुचा पैर आहे.
याचा नातेवाईक आहे ना ते का तो तो सकाळी बोलतो मी ना आलाच नाही बोल घेऊन.
गुरु आणि सूर्या हे दोन पाळणार आहेत. म्हटलं जीवा येणार आहे. काय चाललंय?
काय नाही, नया नया साल का लास्ट दिन का नया तोहफा देंगे आपण.
हा हा, धमाका आड आहे रे.
धमाका.
चला आता जातो फेऱ्याला. चला आता जातो. हे यांचं नाव काय दोघांचा?
नाना सरजा.
चिमणा आणि सर्जा. पहिले याची रेसल, नंतर गुरुजी रेसल देऊ. 31 तारखेला जोरात का रे?
जोरात.
हा नाद होईल बघ.
एकदम जोरात, जोमात जोमात.
हे बदलापूरवरून आलं का?
सारं सकाळी आणि बसवला असता ना.
हा हम्म हम्म या. वा वा.
इकड ना,
खरं चिंटू काय बोलतो? पकडतो बाईला ना.
इकडं नाही, चल इकडं
अरे जया
ये ना, इथं उभा राहा ना. काय नाही करत तो तिकडं बघ मामाकडं. अरे तो काय नाही करत, मी पकडलाय.
घाबरतो घाबरतो तो.
तिकडं बघ, हा बघा का.
पकड.
हा
सूर्या
आम्ही नव्हतो ना.
या ना इकडनं
टाकीत नाही आपण ते टाकलं.
ये पुढे, पुढून
ये पुढे.
ये ये घुस ना पुढं.
हो.
हो हो चालेल.
सर्जा.
कोणता कासा घालायचा ते इकडं? कोणता? तो काढून टाक. नाही ते असंच बांधलेलं आहे.
Hi guys.
आई सर्जा. योगेश शेठ काय वाटतं, काय होईल? हा हा योग्य. ए नारी
किरण पकडून ठेव, सोडू नको.
चला सुटली. शेठ नमस्कार, तुमचा एकदा परिचय द्या ना.
नमस्कार. परिचय
अरे नाव सांग तुझा.
आकाश भोईर,
शेठ कुठून आले?
गोलवली.
तर गोलोलीवरून स्पेशल कशा आले सांगाल का आज?
फेरा काढायचा आम्हाला घरच्या गाडीला आज.
कोणती कोणती सांगाल नावं?
पक्ष आणि टिटवी.
पक्ष आणि टिटवी दादा शिलूल फाटीला आलेत एक फेरा देण्यासाठी. तर ही गाडी आपली नेहमी पक्ष आणि टिटवीच पलते का?
फेऱ्यात पण पलते, घरची गाडी पण पलते.
तिच्याबद्दल काय सांगाल?
दोन्ही रस्त्यात पलते, डावीला पण उजवीला पण.
आणि आपला जो ग्रुप आहे त्याच्याबद्दल?
टिटवी पक्षा ग्रुप गोळवली.
या
आणि आपल्या ग्रुपचं नाव हां
SB group.
SB group का?
हां, बदलापूर आग्राली.
ठीक आहे. आणि बदलापूर आग्राली. तर 31 डिसेंबरला आपला शेलूचा अड्डा आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
31 तारखेचं नियोजन आता चांगलंच होणार आहे यांचा इथे.
हो,
बोलत होती का दोन्हीकडे अड्डे आहेत, खिडकालीला पण आहे, शेलूला पण आहे. आणि 80% पब्लिक शेलूलाच येणार आहे.
तुम्हाला काय वाटतं अजून काय अड्ड्यामध्ये फेरफार किंवा असं चांगलं नियोजन काय करता येईल, तुम्हाला काय वाटतं?
फेरफार करतात ते, चांगलंच नियोजन असतं शेलू पाटीवाल्यांचं.
आणि पल्ला बिल्लाबद्दल काय बोलाल का अजून?
पल्ला तर भरपूर आहे बैलांना पळायसाठी. जी चढ होती ती कमी केली.
जरा तू जरा तुमचा काय दोन शब्द फाटीबद्दल.
फाटी तर छान आहे. थोडा तिथे जिथे बैल सुटतात तिथे थोडा टेप करायला पाहिजे.
हो.
आणि ही जी चढण आहे ती थोडी आपल्याला ब्लेड लावून कमी करता येईल तर चांगलं होईल, म्हणजे लेवल ही मधली.
चालेल चालेल, धन्यवाद. आणि 31 डिसेंबरला इथंच याल ना 100%?
हो, इथंच आहे आमचा पक्षा टिटवी आम्ही आणणार आहे.
हो
<clears throat> आमच्या टिटवीबद्दल सांगा जा तर बकासूर हा बैल त्यांनी दोनदा मारलाय, एकदा सेकंडमध्ये पण मारलाय आणि एकदा बिनजोडला पण मारलाय. आणि टिटवी हा मुंबईमध्ये सांगण्याची गरज नाही बैल कोणता या.
हो हो हो. टिटवी या सीझनला किती बिनजोड झाल्या तुमच्या?
अजून आम्ही हाकललाच नाही त्याला, नाही हाकलला.
नाही अकलला? ठीक आहे, मग आता पहिलाच अड्डा असेल माझ्या मते रेसल टाकायला.
हो, रेसल टाकायला आणलाय.
ठीक आहे, धन्यवाद शेठ. गोलिवलीकरांची टिटवी आणि पक्षा यांचा फेरा आहे. पहा, छोटीच क्लिप आहे फक्त.